नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या गाडीचं जे काही लोडिंग चालू आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जी गाडीत लिंबू भरतोय त्याबद्दलसुद्धा माहिती घेणार आहोत. तर बघू शकतोय ही जी गाडी आहे ती मुक्काम पोस्ट चिखली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यासाठी श्री विजय शिंदे म्हणून आहेत. आता त्यांनी एक दोन तीन दिवसापूर्वी आपल्याला कॉल केला होता. काल मी त्यांना कोटेशन पाठवलं. आज सकाळी फायनल गाडी जात्या म्हटलं की त्यांनी बुकिंग केलेलं आहे आणि आपण त्यांचं हे मार्केट लिंबू किंवा कलमी लिंबू म्हणूया, कारण त्यांचं क्षेत्र कमी आहे. कमी क्षेत्रामध्ये जास्त रोपं लावून जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण हे नियोजन केलेलं आहे. तर आता बघू शकतो की शिंदे साहेबांची आपण जी अडीच वर्षाची जी लिंबू भरायचं चालू आहे ते अशा पद्धतीनं चालू आहे. आता हीच गाडी कडेगावला जात असताना आता हे कराडवरून जाणार आहे. तर कराडमध्ये आपण विंगगावचे श्री सागर पवार म्हणून आहेत, तालुका कराड, जिल्हा सातारा येतोय. तर त्यांचीसुद्धा आपण काही सीताफळीची रोपं याच्यातून पाठवणार आहे. आता बाळानगर सीताफळ, आता त्याचासुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बघणार आहोत. तत्पूर्वी हा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण शिंदे सरांची जी मार्केट लिंबू ची रोपं भरतोय, तर आता तुम्ही एक पंधरा वीस दिवसापूर्वी बघितलं असेल की आपण कराडसाठीच आठ बाय दहाच्या बॅगमधला म्हणजेच दीड वर्षाचा मार्केट लिंबू भरला होता. पवार, पाटील, वाघाव, वडोली निळेश्वरचे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी आपण रोपं लोडिंग केली होती. तर त्याच क्वालिटीची तीच रोपं, फक्त बॅग मोठी असलेली, वय जास्त झालेली रोपं आपण लोडिंग करतोय. कारण ह्या झाडाला सहा महिन्यामध्येच कळी लागणार आहे. कारण ह्या झाडांमध्ये आता पाऊस असल्यामुळे थोडंसं दाखवता नाही येणार आहे, पण बऱ्याचशा असं झाडांना कळी वगैरे लागून गेलेली आहे किंवा कळी फुलं लागलेली आहेत. तर अशी ही जी झाडं आहेत ती आपल्याला दहा बाय दहाच्या पुढं बारा बाय बारा स्टँडर्ड अंतर आहे, क्षेत्र एकदम कमी असेल तर आपण ती दहा बाय दहावर पण लावू शकतोय.
पन्नास आहे.
आता मी सरांना तेच नियोजन दिलेलं आहे, दहा ते बारा फुटामधलं अंतर ठेवा, कारण क्षेत्र कमी आहे, पाच पाच सात गुंठेच काहीतरी आहे. फक्त पन्नास रोपांचं त्यांनी नियोजन घेतलेलं आहे.
लय चढवू नका.
आणि बघू शकतोय आपण की कशा पद्धतीची क्वालिटीची जी रोपं आहेत ते रोपांचं लोडिंग करायला घेतलेलं आहे. तर मित्रांनो आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली अशी ही नर्सरी आहे. तर मित्रांनो आपल्यालाही अशा प्रकारची काही रोपं हवी असतील किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारचा सल्ला हवा असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
दोन दोन आला तरी चालेल, असू दे.
येणं शक्य असेल तर या, अपॉइंटमेंट घेऊन या, महत्त्वाचं येणार असाल तर. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. आता हे विंगचे शेतकरी असतील किंवा आपले कडेगावचे शेतकरी असेल, दोन्ही शेतकऱ्यांना आपण बघितलेलं नाही, फक्त आज रोजी सकाळी बुकिंग आलेलं आहे आणि लगेच रोपांचं आपण नियोजन घेतलेलं आहे. तर मित्रांनो आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.